पांढऱ्या कपड्यांना लागलेले चहाचे हळदीचे डाग लॉन्ड्रीमध्ये कशा पद्धतीने काढले जातात ते तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये पाहू शकता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथे माझ्याकडे जो पांढरा शर्ट आहे त्याला हळदीचे आणि चहाचे डाग लागलेले आहेत आणि हे डाग खूप पक्के असतात, ते साध्या धुण्याने निघतच नाहीत. जसं की मी हे कपडा अगोदर ओला करून बघितला तर ह्या डागांवर काहीच त्याचा परिणाम होत नाहीत. आपण हा साध्या डिटर्जंटने धुतले तर हे डाग निघतच नाहीत. लॉन्ड्रीमध्ये असे डाग काढण्यासाठी एक विशेष प्रोसेस केली जाते. त्याच्यासाठी जेवढ्या भागावर डाग आहे तो भाग इथे मी ओला करून घेत आहे. कधी पण डाग असलेले कपडे सरसगट धुवू नये, नाहीतर मग ते डाग पूर्ण कपड्यावर पसरू शकतात किंवा दुसऱ्या कपड्याला सुद्धा लागू शकतात. तर इथे जो डाग आहे तो मी ओला करून घेतलेला आहे. कपड्यांना जर असे डाग लागले तर ते डाग लवकर काढण्याचा प्रयत्न करावायचा, नाहीतर ते डाग मग पक्के होतात आणि निघायला खूप प्रॉब्लेम देतात. जर घरच्या घरी असे डाग निघत असले तर ठीक, नाहीतर लवकरात लवकर ते लॉन्ड्रीमध्ये तरी द्यावेत, नाहीतर कपडासुद्धा खराब होऊ शकतो. तर इथं चोळूनसुद्धा बघितलं तरी हा डाग थोडासुद्धा हललेला नाही. तर हे डाग काढण्यासाठी मी इथे हायफो वापरत आहे. लॉन्ड्रीमध्ये असे जिद्दी डाग काढण्यासाठी हायफो वापरलं जातं. ते मी साध्या पाण्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. पण हे फक्त पांढऱ्या कपड्यांसाठीच वापरात येतं, रंगीत कपड्यांसाठी तुम्ही ते वापरू शकत नाही. बऱ्याच ठिकाणी हायफो हे लोकल एरियामध्ये विकायलासुद्धा येतं. खूप कमी याचे रेट असतात. बाकी कपड्यांच्या व्हाईटनरपेक्षा हायफो हे खूप स्वस्त आणि खूप कारागीर असं एक कपड्यांचं व्हाईटनर आहे. आता हे जेवढ्या पण भागावर डाग आहे त्या भागावर मी हे हायफोचं पाणी टाकून घेते आहे आणि काही क्षणातच कपड्यावरचे जे डाग आहे ते निघायला सुरुवात होते. पण हे कधीच कपड्यांवर डायरेक्ट वाप टाकायचं नाही, कधी पण ते पाण्यामध्ये मिक्स करून मगच ते डागांवर किंवा कपड्यावर टाकायचं असतं, नाहीतर मग कपडासुद्धा खराब होऊ शकतो. कारण त्याच्यामध्ये ॲसिडचं प्रमाण जास्त असतं आणि ॲसिडमुळे बऱ्याचदा कपडेसुद्धा जळतात. तर अगोदर थोड्याशा कपड्यावर त्याचं ट्राय करून बघायचं आणि नंतरच पूर्ण कपड्यावर ते वापरायचं आहे. आता हा शर्ट पूर्णपणे पांढरा आहे, त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारची भीती नाही की कलर याचा डॅमेज होईल. आणि मी पाण्यामध्ये ते मिक्स करून घेतलं आहे, त्याच्यामुळे याला कपड्यालासुद्धा त्याच्यामुळे कोणताच साईड इफेक्ट होणार नाही. तुम्ही पाहू शकता हे चहाचे डाग जे आहे ते काही मिनिटांमध्येच पुसटसे झालेले आहे. अगदी मिनिटामध्येच हे डाग कमी व्हायला सुरुवात होते. आणि जर उन्हामध्ये ही प्रोसेस जर केली, म्हणजे उन्हामध्ये कपडा टाकून त्याच्यावर हायफोचं पाणी जर टाकलं तर काही सेकंदांमध्येच हे डाग नाहीसे होतात. सध्याला पावसाळ्याचं वातावरण आहे, त्याच्यामुळे बाहेर ऊनसुद्धा नाही आहे, म्हणून मी ही प्रोसेस घरामध्येच करत आहे, नाहीतर उन्हामध्ये अगदी सेकंदभरामध्येच हे डाग नाहीसे होतात. आणि त्याच्यानंतर मग हा कपडा रेग्युलर वॉश करून घ्यायचा आहे.
Six hours
हा शर्ट धुतल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता याच्यावरचे डाग जे आहेत ते पूर्णपणे नाहीसे झालेले आहेत. शक्यतो हायफो किंवा ब्लीच केलेले कपडे हे कडक उन्हामध्ये वाळवायचे आणि सेपरेट धुवायचे, जेणेकरून बाकीचे कपडे खराब होणार नाहीत. तर ह्या कपड्याचे चहाचे आणि हळदीचे जे डाग होते ते पूर्णपणे नाहीसे झाले. ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंटमध्ये सांगा आणि तुमच्याकडे सुद्धा हायफो जर भेटत असेल तर तुम्हीसुद्धा त्याचा अशा प्रकारे कपड्यांचे डाग काढण्यासाठी नक्की वापर करा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करायलासुद्धा विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.